तर मित्रांनो, मी आलो होतो हॉटेल गेटवे या ठिकाणी कस्टमरला पिकअप करायसाठी आणि तुम्हाला दाखवणार आहे शॉर्टकटमध्ये हॉटेल मी कसं आहे, काय आहे. आपल्या दोन गाड्या बुक केलेल्या आहे कस्टमरनी आणि इथून आपल्याला जायचं आहे ओझर एअरपोर्टला. त्याच्यामुळे आम्ही दोन गाड्या घेऊन आलेलो आहे कस्टमरला पिकअप करायला. आणि इथं गाड्या लावल्याच्या नंतर आहे ना, म्हटलं चला तुम्हाला थोडंसं आहे ना आजूबाजूचं वातावरण दाखवू, कसं काय हॉटेल. आणि हॉटेल आहे नाशिकचं सगळ्यात मोठं हॉटेल आहे बरं काय. एवढं मोठं नाशिकमध्ये कुठेच हॉटेल नाही, इतकं जबरदस्त हॉटेल आहे. म्हणजे या हॉटेलमध्ये आल्याच्या नंतर राजा महाराजांसारखा फील येतो, कारण की हॉटेलच एक नंबर आहे ना भावा. बघू शकता तुम्ही, हे हॉटेल आहे ना खरंच खूप जबरदस्त आहे. बघू शकता तुम्ही, एकदम स्वच्छता वगैरे एकदम भारी. आणि तुम्हाला हॉटेल दाखवायचे ना, आता आला ना कस्टमरचा फोन, म्हणे कुठे आहे तुम्ही, या लवकर गाडीजवळ, म्हणे आम्ही येतोच आहे म्हणे. मग काय कस्टमरला पिकअप केलं आणि निघलो आता एअरपोर्टच्या दिशेने. आणि बघू शकता सी एन जीला तर किती मोठी लाईन लागली. मग एअरपोर्टला इथं पोहोचल्याच्या नंतर तर झालं ना ढगाळ वातावरण. म्हटलं पाऊस येतो काय काय माहिती, कारण की दोन तीन दिवसापासून ऊन दुनियाभराचं होतं भावांना, कडक ऊन. इथं कस्टमरला ड्रॉप केलं आणि झाला ना पाऊस चालू जबरदस्त. पाऊस इतका जोरात होता की विचाराच्या बाहेर. बघू शकता कधी कधी पाऊस पडू राहिला, पावसाळ्यात पाऊस पडायचा तर उन्हाळ्यात पाऊस पडू राहिला. आणि इथं आपले सगळे दोस्त लोक भेटले, मस्त फॉलोअर्स बी होते आपले सगळे. मित्र परिवाराला भेटल्याच्या नंतर म्हटलं काही जुगाड लावून दे ना. मग काय मित्र बी लय खतरनाक आहे, दिलं ना जुगाड लावून मस्त. म्हणे जाय तू बुकिंग घेऊन. म्हटलं चला भाऊ, आता मित्रांनी दिली तर घेऊन जावं लागेल. पण नाशिकचं वातावरण काय एकदम भारी होतं. नाशिकला पाऊस नाही पडेल आणि एअरपोर्टला पाऊस पडला ना भाई. म्हटलं हे असं कसं काय झालं, म्हटलं काही खरं नाही. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक करा, फॉलो करा मित्रांनो.